आज महाराष्ट्रामध्ये भाजपचे नेते येतात आणि शरद पवार साहेबांच्यावर टीका करतात. काय टीका आहे? टीका ही आहे की म्हणजे प्रत्येक दोन्ही नेते गुजरातचे इथे येऊन टीका करून गेले. पहिले नेते आले आणि म्हटले की शरद पवार साहेब ही भटकती आत्मा आहे. महाराष्ट्राने इंगा दाखवला. शरद पवार साहेब हे महाराष्ट्राचा आत्मा आहेत हे सिद्ध महाराष्ट्रातल्या जनतेने केलं. दुसरे साहेब आले आणि म्हटले की सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार सगळे आहेत ते शरद पवार, त्या सगळ्यांचं नेतृत्व करतात. त्या सगळे एवढे तुम्हाला आवडले की तुम्ही त्यांना घेऊन गेला की तुमच्याबरोबर. आता जो शरद पवार साहेबांच्या बरोबर कार्यकर्ता आहे तो निष्ठावंत आहे आणि स्वच्छ पारदर्शी कारभार करणार आहे आणि म्हणून महाराष्ट्र पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या मागे आज उभा राहायला लागला. त्यामुळं महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला मोडायचं असेल, त्यांचा पराभव करायचा असेल तर आजही देशातले नेते शरद पवार साहेबांच्यावर येऊन टीका करतात.